दीनदयाळ उपाध्याय माहिती आहेत का साहेब आपल्याला?
हो हो, ते जयंती वगैरे साजरी करतात, बरोबर.
हां, फाटक्या धोतराला स्वतःच्या सुई दोऱ्यानं शिवून भारतीय जनता पार्टी नाही आत्ता झाली एकोणीसशे ऐंशीला जनसंघाचा प्रचार त्यांनी केला. त्या दीनदयाळ उपाध्यायांनी अंत्योदयाची योजना आणली. अंत्योदय म्हणजे काय की ज्याच्या जीवनामधली अजून पहाटच झाली नाही, जो अजूनही शेड्यूल ट्राईब आहे, शेड्यूल कास्ट आहे, ज्याला अजून अधिकार मिळालेला नाही, जो दलित आहे, त्याचा विकास झाला पाहिजे, हे दीनदयाळ उपाध्यायांचं शिक्षण आहे. आणि ते चालवणारी ही भारतीय जनता पार्टी. भारतीय जनता पार्टी एकोणीसशे ऐंशीला स्थापित झाली आणि अटल बिहारी वाजपेयी साहेब या पक्षाचे पहिले अध्यक्ष झाले, राष्ट्रीय अध्यक्ष. आणि तो पक्ष पुढे पुढे दोन खासदारावरून आज तीनशेच्या वरती खासदारावरती आहे. तो आत्ता थोडा कमी झाला आहे, पण तीनशे तीनपर्यंत हा पक्ष गेला. त्या पक्ष हा जातीभेद मानणारा नाही. ॲट्रॉसिटीच्या सुद्धा काही ॲक्टमध्ये आणखी गंभीर त्याला करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते अटल बिहारी म्हणजे नरेंद्रजी मोदी साहेबांनी केलं. आणि या फेक नरेटिव्हने आमचं प्रचंड नुकसान झालं. ते नुकसान होऊ नये.